महायुतीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारार्थ बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भव्य प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. प्रचारादरम्यान शेकडो शिवसैनिकांनी मोटरसायकल घेऊन सहभाग घेत महायुतीचे उमेदवार राजन विचारे यांच्या विजयाच्या घोषणा दिल्याने संपूर्ण परिसरात भगवे वादळ निर्माण झाले होते. सीबीडी बेलापूर इथून सुरू झालेल्या भव्य प्रचार रॅलीचा समारोप वाशी परिसरामध्ये झाला. यावेळी शेकडोच्या संख्येने महायुतीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक उपस्थित होते. ठिकठिकाणी महायुतीचे उमेदवार राजन विचारे यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांचे औक्षण केले जात होते.
संकटांना रोखण्या ताठ अबुला कणा, दुश्मनाला जिंकण्या झुंज देऊ पुन्हा.
रांगड्या शिवसैनिका रक्त हे उसळू दे, आज हृदयातूनही घोषणा गरजू दे.
बोललो जे तेच केलंय, करून दाखवलंय. शिवसेना मना मनातून रे, शिवसेना नसा नसातून रे, शिवसेना मुखा मुखातून रे, शिवसेना शिवसेना मना मनातून रे, शिवसेना नसा नसातून रे, शिवसेना मुखा मुखातून रे, शिवसेना.
गटातून वाहते हे शौर्य शिवबाचे, ऐकुनी तर काळी शत्रू थरथरा कापे.
हो मिरवले रंगीत झेंडे ज्यांनी भवताली, त्यांची भगव्या वादळाने लखतरे केली. बोललो जे तेच केलंय, करून दाखवले. शिवसेना मना मनातून रे शिवसेना, नसा नसातून रे शिवसेना, मुखा मुखातून रे शिवसेना. शिवसेना मना मनातून रे शिवसेना, नसा नसातून रे शिवसेना, मुखा मुखातून रे शिवसेना.
घडवण्या महाराष्ट्र अवघा घेतला हवसा, हरवलेल्या पावलांना देऊया रे दिशा. भ्रष्ट ज्यांचे हात त्यांचे डाव उधळूया, ध्यास प्रगतीचा उराशी ध्येय गाठूया. बोललो जे तेच केलंय, करून दाखवले. शिवसेना मना मनातून रे शिवसेना, नसा नसातून रे शिवसेना, मुखा मुखातून रे शिवसेना. शिवसेना मना मनातून रे शिवसेना, नसा नसातून रे शिवसेना, मुखा मुखातून रे शिवसेना.
महायुतीचे उमेदवार राजन विचारे यांनी प्रचारादरम्यान सिटी न्यूज अपडेटशी बोलताना सांगितले की नवी मुंबई शहराचा विकास होत असताना नवनवीन स्मार्ट प्रकल्प गेल्या पाच वर्षामध्ये आणले आहेत. याचा येथील नागरिकांना फायदा होणार असून यापुढेही असेच काम करत राहणार आहे.
संपूर्ण माझ्या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये गेले पंधरा दिवसापासून रॅली चालू आहे. शिवसेना, भाजप, आर पी I महायुतीचे सर्व कार्यकर्ते आणि जे मतदार आहेत यांच्यामध्ये उत्साह आहे आणि खऱ्या अर्थाने या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे परत एकदा या देशाचे पंतप्रधान म्हणून होणार आहे. आणि गेल्या पाच वर्षामध्ये दोन हजार चौदाच्या निवडणुकीला या लोकसभा मतदारसंघातून दोन लाख एक्क्याऐंशी हजाराचा हा लीड होता आणि मला खात्री आहे गेल्या पाच वर्षामध्ये या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत आणि आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून गेल्या साडेचार वर्षामध्ये जी काही विकासाची कामं झाली आहेत, जे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा इतर प्रकल्प असतील, या नवी मुंबई शहरामध्ये खास करून माझ्या पार्लमेंटमध्ये मी जेव्हा निवडून आलो, लोकसभेचा खासदार झालो, तेव्हा पहिल्याच भाषणामध्ये मी या कळवा ऐरोली एलिव्हेटेडची मागणी केली होती. दुसऱ्या बजेटमध्ये त्याला ती मागणी मंजूर झाली आणि त्यानंतर तिसऱ्या वर्षाला त्याचं प्रपोजल रेडी होऊन मला वाटतं माननीय मुख्यमंत्री, त्याचबरोबर आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या शुभ हस्ते कळवा ऐरोली एलिव्हेटेड हा महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प जो दोन्ही शहरांना म्हणजे कल्याण, बदलापूर, अंबरनाथ इथल्या लोकांना जर नवी मुंबईला यायचं असेल तर ठाण्याला जावं लागत होतं. तो कळवा ऐरोली एलिव्हेटेड हा ब्रिज झाल्याने लोका प्रवाशांचा वेळसुद्धा जो वाया जात होता तो जाणार नाही आणि खऱ्या अर्थाने त्यांना एक सुविधा मिळण्याचं काम. हे दोन्ही स्टेशन एलिव्हेटेड आहेत. त्याचबरोबर एअरपोर्ट जे आहे, जे एअरपोर्टचंसुद्धा दोन तीन वर्षापासून आपण त्याचा पाठपुरावा करत होतो, ते एअरपोर्टचं काम सुरू झालेलं आहे. तसंच कल्याण डोंबिवली शहरांना जोडणारा ऐरोली काटई नाका हा दोन शहरांना जोडणारा असा प्रकल्प आहे आणि हा एलिव्हेटेड ब्रिजचं कामसुद्धा सुरू झालेलं आहे. फ्लायओव्हर्स इथले काम पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर या नवी मुंबई शहरामध्ये कित्येक असे प प्रकल्प आहेत ते आपण हे करतो आहे आणि खऱ्या अर्थाने या नवी मुंबई शहराला इलेक्ट्रिक बससुद्धा त्या मंजूर झालेल्या आहेत. त्याचबरोबर पासपोर्ट ऑफिस हे मंजूर झालेलं आहे. सीवूड स्टेशन तर देशातलं नंबर वन स्टे स्टेशन म्हणून त्याची गणना होते आणि सर्व सुविधा सुविधायुक्त असं हे स्टेशन तिथे झालेलं आहे. त्याचबरोबर सीवूड टू उरण ही रेल्वेसुद्धा चं काम पूर्ण झालेलं आहे. अशा रीतीने ह्या नवी मुंबई शहरामध्ये जे जे काही प्रकल्प आहेत ते प ते या नवी मुंबई शहरामध्ये आणण्याचं काम केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल या माध्यमातून आणि मी माझा खासदार निधी जो आहे संपूर्णपणे शंभर टक्के वापरून गेल्या खासदार विद्यमान त्यावेळच्या खासदारांचा निधीसुद्धा मी अडीच कोटी रुपये वापरलेला आहे. आणि अशा रीतीने नवी मुंबईचं शहर हे देशातलं नंबर वन शहर करण्याचा मनोदय माझा आहे आणि मला विश्वास आहे की ह्या नवी मुंबई शहरा शहरातील सुज्ञ नागरिक मला ठाणे लोकसभा मतदारसंघाचा एक खासदार म्हणून दुसऱ्यांदा संधी उपलब्ध करून देतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.